हॅलो गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे रक्षाबंधन आणि श्रावणी सोमवार पण आहे. तर तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज श्रावण सोमवार असल्याने आज आम्ही पहिल्यांदा अगोदर मंदिरातून जाऊन येतो. चला, आम्ही निघलो आहे मंदिरात जायला. चला, आम्ही निघलो आहे. असं आता आम्ही फायनली पोहोचलोय आणि आत्या बघा, आमची मस्त मॅचिंगच झाली अचानक. तर चला, पोहोचलोय आम्ही मंदिरात, तर चाललोय. बघा, किती सुंदर व्ह्यू दिसतोय, हिरवागार एकदम. फायनली आम्ही आता पोहोचलोय घरी आणि किटूच्या बहिणीशी आल्यात. बघा, हाय करा. एक ही प्रिन्सी आणि परी, दोघी काकाच्या मुले आहेत किट्टूच्या. आणि माझ्या निर्वी, दोघांना राखी आणले का? दोन दोन भाऊ.
पेरा भरवा जोड जोड भरवला, पेरा आणले त्या. दे तिला ये ग परी या.
हा घे. नाही, भारी काम आहे.
सावकाश.
राखी भारी आणली दीदीनी, खेळणंच आणले. मस्त मस्त. अय्या, आमची पोरं आहेत सगळी. आता ती नावं सांगतील त्यांची. अरे वा.
हाय मी बाई. हाय मी निर्विक. अरे बोलूनच ना देते. ना बोलून देणार. हाय मी आराध्य. हाय मी प्रीत.
हाय मी नैतिक.
हे मोठा दादू आहे. नाश्ता वगैरे झाला आमचा आणि आता पाहुणे येतील. मग तेव्हा बघू आता कोण कोण येतं आहे. आणि नंतर माझी बहीण एकच येणार आहे. आम्ही बहीण आली का मी पण जाईन राखी बांधायला. आम्ही चार बहिणी आहोत. तर त्या दोन बहिणींचा घरात दुःख झाले, म्हणजे एकदम घरातच झाले त्यांचे दुःख. ते म्हणजे एकीची सासू वारली आणि एकीची सासरे वारले, एक दुःखाची गोष्ट झाली. परंतु काय करणार, नाईलाज आहे आमचा पण, आमची पण इच्छा नाही राखी बांधायला जायची, परंतु काय करणार, वर्षातून एकदा हा सण येतो. तर त्या दोघी पण नाही येणार, त्याच्यामुळे आम्हाला जावंच लागेल. तर आम्ही दोघीजणी जाणार आहोत, राखी बांधून येऊ. ती मोठी बहीण आली माझी का मी रेडी होईन तोपर्यंत आणि जाऊ आम्ही तोपर्यंत. बघू आता नंतर माझ्या कोण कोण येतात त्या, मग त्या येऊन गेल्या का मग मी जाईन. तर बघा, मी आता जेवण बनवायला घेते संध्याकाळचा आणि मी पण गेले नाही अजून. आता जेवण वगैरे उरकते आणि मग जाते. बहीण येते माझी, माझी मोठी बहीण. बाय बोलतो आम्ही तिला, बाय येणार आहे आणि बाय आल्यावर आम्ही जाऊ दोघं जण. हे आजचा बिरडा बनवायला घेतले आणि केवळा आणि इकडे मिरची, टोमॅटो बनवायचे आणि मग नंतर गरम गरम भात बनवू आणि मग आल्यावर जेवू आम्ही. फायनली नंदशी आले आता. चला, आता त्या आरती करून घेतात.
ही कोणती आहे?
कधीपासून वाट बघतो तुमची.
बालाचा वेगळा कलर आहे, आयो बालाचा आहे तुमच्या दोघांना.
सपोर्ट पाहिजेत ना.
आयफोन कुठे फोटो काढायला?
सगळ्यांचा सपोर्ट असं तरच जाऊ.
बघ ना, आयफोन असून साधे फोनमध्ये
माझा फोन येतो, आयफोन माझा नाही.
ए मामा, इथं काय करते? पिरा लावले, दुसरं काय लावले?
मामाने सगळं करून ठेवलं, वरतीच जायला.
तुला अजिबात पेढा भरू नका, त्याला आवडत नाही. सांगता माझा योग येतो थांब.
मामीला फोन कर. मावशी कुठे?
बरोबर, तुम्ही इकडून आली.
ओरिजिनल बर्फी कुठली आहे? पंढरपूरची आहे.
असं आहे का?
मग
हे तुझे ठेव.
मुने, ए.
ए मोना.
ते बर्फी वाटायला लागलो.
ए पॅन लाव, पॅन लाव. ए Nilam, पॅन लाव.
या कशा बघ तिच्या हाताने दिली.
ती पण एक नंबर काढतो. हे लाव.
हो, ती पाहुणे आहे, ती रील स्टार आहे ती. ती बघ मग रील्स बनवतो तिच्या ती.
ए, काय फोटो?
ती बहिणीस कामाला लावली.
हो, लगेच वडापाव लावलं मला.
अरे, फोटोशूट झाला का?
मग एवढं तर.
हे बघ कशी लावते.
ए.
अशीच पाऊस लागले ना त्यान पावली.
आता धर्मा का दोन आता ए,
आता टाइम.
आता काय पोरींका दिला पोरं दिसले ब्लॉग मध्ये तू आता.
ए, मस्त चांगला फिरते गावात. काय होतं? धर्मा का कोंडा चाल फिरते गावात.
ए, तिकडे बघ ब्लॉग मध्ये बघ.
तुम्ही बसून ना मग वायर बसेल मग वायर नाही टाकलं
अरे वायर तुटली. काय मधी पडले शासन.
अरे पण ते बंद करून.
कोण जाईल एवढं लांब?
ऐ, तिथे पोरं कुठे?
काय झाली, वायर तुटली का बघतो.
इथे पाठी मार ना.
मग येईल ना उद्यापर्यंत.
निर्विक,
अरे जा, यांच्या पाठीचा दुसऱ्या राख्या बांध.
हाय करा.
हो, ब्लॉग चालू आहे इकडे.
जा.
उलटी गेले बघ.
हो, जा जा. चला
ए, चला.
चला, झालो रेडी आणि आता आम्ही निघतो. चला, हे चला निर्विक, चला.
जा जा, बाय बाय.
ह्या बघा, माझ्या अशा मागवल्या, कस्टमाइज केल्या होत्या मी.
तुम्ही खाला का काय?
हा आहे माझा भाऊ, माझा सक्का भाऊ आहे. हा आहे भाऊ, बघा, हा सक्का भाऊ आहे आणि ही मोठी बहीण मी बोलत होती ना तीच.
काही कामाचा नाही पाऊस.
आता मी ती व्हिडिओ टाकेन मस्तपैकी, याच्यात सॉन्ग टाकेन.
ते सांगा तुम्ही.
पैसे किती टाकतो बघू दे.
ही माझी पोर आहे, ती पण बांधते मामाला. ठीक आहे.
तर मामाला बांधायचे.
मामाला बांधायचे तर बांध.
मामा मस्तपैकी बारब्या घालतो.
मामा, हे काय गिफ्ट आणलंय ते?
हे गिफ्ट दे, गिफ्ट दे.
कॅडबरी आणली तिला मोठी ही बघ.
हा, घे. बांध.
पाया पर बाचीशे बाचीशे पाया पडता. अक्कल दे, अक्कल दे काकडा बांधायला. कोणता घालवली?
मी
मामूस घेऊन बसले.
मूर्ख आहे का?
चालू आहे, चालू इकडं. स्वरा मॅडम, हे आई, निर्विक रडतं.
नको मला. मला द्यायला पोर.
दे ग चंडे.
पोरल्याशिवाय आपण तुझा.
चंडे. हा.
मामा, मामा.
काय नाव ठेवलं तुझं?
निर्विक.
सगळे नावाची
आलं मी जगा.
आमच्या आई अशी बोल, आमची आई आहे.
हम्म.
ही आमची आजी. आईने आमची जाम लाड केला ना आई. तर निर्विक रडतं. बघ, अंघोळ धुवायला भेटला बोलतो पोरांचा.
ते दोघींना बरोबर.
काय
आता नाही, डायरेक्ट दिवाळीला.
आलो आम्ही सागर काकांच्या इथं.
ए, चल मी येतो.
हा, कशी नावाची नावाची राखी.
ये हो.
थांब ना इकडे. सायकल.
बस बस बस. Finally आता पोचलो आम्ही घरी आणि आता ही बहीण बोलते मी ना थांबल, पण तिला थांबवले मी कशी तरी. आणि आता जेवणच जावं ना, आता घेतले जेवायला आणि आता जेवतील आणि जातील. आणि चला तर मी आता इथेच ब्लॉग माझा एंड करते. आणि तुम्हाला माझा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.